Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. लिव्ह-इन रिलेशनशिपमुळे निर्माण झालेल्या वैयक्तिक वादातून जतमध्ये हल्ला, दोन जण गंभीर जखमी. जत येथील क्रीडा संकुलामध्ये दुपारी साडेतीनच्या सुमारास एक धक्कादायक प्रकार घडला. अजय संजय जाधव, राहणार शिरढोण, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या इसमाने कोयता आणि चाकू घेऊन आपली पत्नी अंकिता सेतुलाल कणेजिया आणि तिच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असलेले सत्यजित संकपाळ यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार आरोपी अजय जाधव याची पत्नी अंकिता कणोजिया ही मागील तीन महिन्यांपासून सत्यजित संकपाळ याच्यासोबत राहत होती. यामुळे संतप्त झालेल्या अजयने घटनास्थळी येऊन कोयता आणि चाकूने दोघांवर हल्ला चढवला. घटनेची माहिती मिळताच जत पोलीस स्टेशनचे निरीक्षक संदीप कोळेकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. पोलीस उपनिरीक्षक चव्हाण यांच्या फिर्यादीवरून संबंधित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लातुरे हे करत आहेत. सध्या आरोपी अजय जाधव फरार असून त्याचा पोलिसांकडून कसून शोध घेतला जात आहे. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. या घटनेमुळे जत परिसरात खळबळ उडाली असून लिव्ह इन रिलेशनशिपमधून निर्माण होणाऱ्या सामाजिक गुंतागुंतीवर पुन्हा एकदा चर्चा रंगण्याची शक्यता आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.